हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण गावरान पद्धतीचं चमचमीत झणझणीत भरीत बनवणार आहोत. एकदा अशा पद्धतीने तुम्ही करून पाहिलं ना तर तुम्हाला खूप आवडेल आणि नेहमी नेहमी तुम्ही अशाच पद्धतीचं भरीत बनवता. खूप छान चव लागते आणि झटपट रेसिपी आहे, बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. एका चपातीऐवजी तुम्ही 2 चपाती नक्कीच खाणार, एवढं भारी हे भरीत होतं. तर चला लगेचच बनवायला रेसिपी सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
दिसतंय की नाही एक नंबर भरीत? दिसायला जेवढं भारी दिसतंय खायलासुद्धा तेवढंच चविष्ट चवदार झालं बरं का. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आपण इथे एक मोठं काळं वांगं घेतलेलं आहे. तुम्ही बारके वांगे वापरले तरीसुद्धा चालेल, पण या मोठ्या वांग्याचं मी इथे भरीत बनवते. तर जेव्हा आपण मार्केटमधून हे काळं वांगं आणणार त्यावेळेस व्यवस्थित पाहून आणायचं, किडकं वगैरे नाही आहे ना, कुठे होल नाही आहे ना, हे चेक करून आणायचं. नंतर हे वांगं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि स्वच्छ रुमालने पुसून घ्यायचं. आता काय करूया, हे वांगं ना आपण कापून घेऊयात. तर तुमच्याकडे जी जाळी असते ना, आपण टॅमॅटो वांगं भाजून घेतो भरीतसाठी, तशी जर जाळी असेल त्यावरती भाजून घेतलं तरीसुद्धा चालेल. हे काप मी कढईमध्ये फ्राय करून घेणार आहे. तर मीडियम आकाराचे असे याचे मी काप करून घेते, किंवा तुमच्याकडे पॅन असेल पॅनमध्ये फ्राय केलं तरीसुद्धा चालेल. तर सर्व काप मी अशा पद्धतीने इथे कट करून घेतलेत. खूप लहान करायचे नाही, पातळ किंवा खूप जाडही करायची नाही, व्यवस्थित ते फ्राय होतील असे काप करून घ्यायचे आहेत. तर मीडियम आकारामध्ये हे काप मी करून घेतलेत. आता काय करूया, कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेऊयात आणि साईडने सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे कढईला, म्हणजे ते काप व्यवस्थित फ्राय होतील. तर आता या तेलामध्ये आपण हे काप ठेवून घेऊयात. तर सर्व काप पसरवून असे तेलात ठेवायचे आणि याच्यावरती ना झाकण ठेवायचं आणि अधूनमधून झाकण उघडून अलटीपलटी करून हे काप आपण फ्राय करून घेणार आहोत. तर सर्व काप मी इथे कढईमध्ये ठेवून घेतलेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि हे काप थोड्या थोड्या वेळासाठी फ्राय करून घेऊयात. तर गॅस मीडियम ठेवायचं आणि हे काप ना वांगं आतपर्यंत चांगलं शिजलं गेलं पाहिजे. याचा जो गर आहे, गाभा आहे, तो पूर्णपणे शिजला गेला पाहिजे. तर जसे जसे हे शिजत जातील तसे तसे हे सॉफ्ट होतील आणि याची सालसुद्धा आणि कापसुद्धा मऊ पडतील पहा. तर झाकण ठेवून मी हे थोड्या थोड्या वेळासाठी फ्राय करून घेतलेत. तर आता अलटीपलटी करून घेतलेत. आणखीन थोड्या वेळ शिजवून घेऊयात, म्हणजे पूर्णपणे ते सॉफ्ट होतील आणि आपल्याला हे काप व्यवस्थित मॅश करता येतील.
तर इथे पाहू शकतात 2-3 वेळा झाकण ठेवून हे काप मी अलटीपलटी करून चांगले मऊ होईपर्यंत शिजवून घेतलेत आणि सालसुद्धा याचं व्यवस्थित शिजलेलं आहे. हे पहा, अतिशय सॉफ्ट असे हे काप झालेत. असे तेलामध्ये हे काप ना फ्राय करून घ्यायचे, व्यवस्थित त्याचा गर शिजला गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने सर्व इथे मी हे वांग्याचे काप फ्राय करून घेतलेत. आता त्याच कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. यामुळे भरताची चव आणखीनच डबल होते. तर पाहू शकतात चांगला लालसर होईपर्यंत लसूण आपण फ्राय करून घेतला आहे, तो सुद्धा या वांग्याच्या कापामध्ये काढून घेऊयात. तर इथे पाहू शकतात असं लालसर होईपर्यंत आपण लसूण आणि वांग्याचे काप फ्राय करून घेतलेत. आता त्यातच आपण आणखीन एक पळी तेल वाढवले आणि यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊयात. जिरे चांगले तडकले की यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. सगळ्यात अगोदर कांदा टाकून घेऊया आणि थोड्या वेळासाठी परतवून घेऊया. कांदा थोडासा परतला की हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता हिरवी मिरची आणि कांदा थोड्या वेळासाठी चांगला परतून घेतला आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटोसुद्धा थोड्या वेळ परतवून घेऊयात. तर टोमॅटोसुद्धा आपण थोड्या वेळ चांगला परतलेला आहे आणि थोडा मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊयात, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. तर तुम्हाला आणखीन तिखट हवं असेल तर पाव चमचा याच्यामध्ये चटणी टाकली तीच तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजून होतोय तोपर्यंत आपण वांग्याचे काप थंड झालेले आहेत. तर वांग्याचे काप आणि लसूण मी अशी इथे बत्त्याने ठेचून घेते ताटामध्ये. तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये जरी आबडधोबड बारीक करून घेतलं तरी चालेल. तुम्हाला आवडत असेल तर मिक्सरमध्ये करा किंवा असं ताटामध्ये जर मॅश केलं तरी चालेल. पटकन मॅश होतात, शिजलेले आहेत ना त्यामुळे लगेच हे मॅश होतात. पण एक काळजी घ्यायची, ताटाला कच पडू शकतात, क्रॅक पडू शकतात, त्यामुळे ना हलक्या हाताने थोडंसं हे मॅश करून घ्या. तर व्यवस्थित इथे आपण लसूण आणि वांग्याचे काप मॅश करून घेतले तोपर्यंत कांदा टोमॅटो मिरचीसुद्धा मस्त परतली गेले आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व जे वांगं मॅश करून घेतले भरताचं ते सुद्धा त्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे भरीत ना थोडं तिखटच बनवायचं तरच खायला मजा आहे. आता चांगलं हे भरीत या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात.
तर गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि 2-3 मिनिट हे भरीत चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आणि उलटण्याने असे मॅश करायचे पहा, म्हणजे ते व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये मॅश होईल आणि सर्व चव त्यामध्ये उतरेल. तर 2-3 मिनिट चांगलं परतवून घेतले. आता सगळ्यात शेवटी आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर पहा किती छान याला रंग आलाय आणि दिसायला सुद्धा मस्त दिसते भरीत. तर 2-3 मिनिट हे भरीत मी चांगलं परतवून घेतले. आता गॅस बंद करून घेऊयात. आपलं भरीत तयार झालेलं आहे. गॅस बंद केल्यानंतर सगळे शेवटी इथे अर्ध्या लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. तर बिया काढून घेतल्या होत्या, तरीसुद्धा एक बी पडलेला आहे त्याच्यामध्ये, तोच मी काढून घेते. आतमध्ये बी होता. तर पहा अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात आणि लिंबू टाकल्यामुळे खूप छान चव लागते. करून पहा तुम्ही, तुम्हाला सुद्धा आवडेल हे भरीत. एकदा बनवून तर पहा, बनवल्याशिवाय समजणार कसं, हो की नाही. तर आपलं भरीत तयार झाले, लगेच आपण सर्व करून घेऊयात. तर सर्व इथे मी हे भरीत ताटामध्ये काढून घेते. तर जेव्हा स्वयंपाक करायचा कंटाळा येईल त्यावेळेस गरमागरम झणझणीत असं भरीत चपाती किंवा भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागतं. तर सर्व भरीत इथे मी ताटात काढून घेतले हे पहा. आता याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर ज्यांना कोणाला भरीत आवडत नसेल ना, ते सुद्धा आवडीने खातील, एवढं भारी याची चव आहे. तुम्ही जर पांढऱ्या वांग्याचं भरीत केलं ना, मोठे मोठे वांगे असतात पहा भरताचं, तरीसुद्धा अशाच पद्धतीने करा, त्याचीसुद्धा चव सेम अशीच लागते. किंवा मग अशा पद्धतीने मोठं काळं वांगं असतं त्याचं केलं तरीसुद्धा चालेल. तर झटपट आपली इथं तिखट झणझणीत गावरान पद्धतीचं वांग्याचे भरीत तयार आहे आणि बनवायलासुद्धा वेळ लागत नाही, पटकन हे बनवून होतं. तर गरमीमध्ये जास्त स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, हो की नाही, त्यावेळेस तुम्ही झटपट असं जेवण बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला साधी सोपी ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणखीन तुम्हाला कोणकोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहता येतील आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.